नदी संस्कृतीचं अस्तित्व जतन करणं, धर्म, समाज आणि राष्ट्रकार्यामध्ये लोकसहभाग वाढवण्यासाठी रामतीर्थ श्री गंगा गोदावरीची आरतीचा उपक्रम हाती घेणाऱ्या गोदावरी सेवा समितीतर्फे पहिला रामतीर्थ गोदा राष्ट्र जीवन पुरस्कार थोर राष्ट्रसंत परमपूज्य श्री गोविंद देवगिरी महाराज यांना 31 मे रोजी सायंकाळी 7:30च्या दरम्यान गोदाघाट भाजी बाजार पटांगण या ठिकाणी शानदार सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात येणार आहे. समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी, स्वागत समिती अध्यक्ष श्रीनिवास लोहिया आणि स्वागताध्यक्ष धनंजय बेळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. विश्वमांगल्य सभेचे सभाचार्य, नाथ परंपरेचे 18वे पीठाचार्य आचार्य जितेंद्र महाराज आणि इस्कॉन संचालक समितीच्या गव्हर्निंग बॉडी कमिशनचे सदस्य आणि इस्कॉनच्या गोवर्धन इको विलेजचे संचालक गौरांग प्रभूजी यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्कार सोहळ्याची शोभा वाढवणार असून गोविंददेव गिरीजी महाराज 30 मे रोजी नाशिकमध्ये येणार आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, गंगा गोदावरी देवीची महाआरतीसुद्धा यावेळेस होणार आहे. स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि विशिष्ट रकमेची थैली असं पुरस्काराचं स्वरूप असून परमपूज्य गोविंद देवगिरीजी महाराज हे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष असून श्रीकृष्ण जन्मभूमी मथुराचे विश्वस्त आहेत. गोदावरी स्वच्छता अभियानामध्ये विविध उपक्रम राबवून रामतीर्थ गोदावरी समितीनं आपला आगळा वेगळा ठसा नाशिकमध्ये निर्माण केला. ही आरती फक्त Nashik महाराष्ट्रापुरतीच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत प्रभावीपणे प्रचलित झाली असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. गोदावरी तीरी होत असलेल्या गोदेच्या कुशीतील गोदावरी मातेच्या नावानं दिला जाणारा हा पहिलाच राष्ट्रीय पुरस्कार नाशिककरांसाठी अभिमानाची बाब असून अशा पद्धतीनं मान्यवर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार असल्यानं हा सोहळा अतिशय अविस्मरणीय होणार असल्याचं मत स्वागत समितीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
गोदावरी सेवा समितीच्या माध्यमातून नाशिकला गोदावरीची चालू झालेली आरती सर्वश्रुत फक्त नाशिकपुरतीच न राहता महाराष्ट्र आणि देशभरामध्ये केव्हाच पोहोचलेली आहे. आणि त्याच माध्यमातून गोदावरीची स्वच्छता मोहीम असेल किंवा जनजागृती असेल, पाणी वाचवा यासारखा संदेश देणारे विविध उपक्रम समितीच्या माध्यमातून राबवत असतानाच या गोदावरीच्या नावाने एक पुरस्कार असावा अशी समितीच्या माननीय अध्यक्षांची कल्पना आणि सर्व समिती सदस्यांनी मांडल्यानंतर आज गोदा राष्ट्र पुरस्कार अशा नावाने पहिला राष्ट्रीय पुरस्कार हा आपण देणार आहोत समितीच्या माध्यमातून. आणि या पहिला पुरस्कार स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांना प्रदान होणारा अतिशय आनंद असा होत आहे. आणि ह्या पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय जितेंद्रनाथजी महाराज तसेच गौरांग प्रभूजी आणि यशवंतजी होळकर महाराज हे तीन मान्यवर उपस्थित राहणार आहे. येत्या 30 मे आणि 31 मे रोजी सायंकाळी हा कार्यक्रम गोदा घाटावर होणार आहे. याच वेळीस एक यज्ञाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि गोविंद देवगिरी महाराजांचं राम संदेश यावर व्याख्यानही आयोजित होणार आहे. अतिशय आगळा वेगळा असा हा उपक्रम आहे आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या गोदा आरतीला एक वेगळी उंची प्राप्त होणार आहे. संपूर्ण देशात नव्हे तर परदेशात ह्या तिन्ही मोठ्या मान्यवरांचे असलेले फॉलोअर्स, गोविंददेवगिरी महाराजांचे असलेले फॉलोअर्स, यामुळे हा संदेश संपूर्ण जगभरात जाईल आणि या गोदावरी आरतीचं महत्त्व हे सगळ्यांना पटेल अशी आम्हाला आशा आहे. मी सर्व नाशिककर नागरिकांना, सर्व संस्थांना, हा फक्त एका संस्थेपुरता मर्यादित पुरस्कार नसून हा संपूर्ण नागरी पुरस्कार आणि नागरी सत्कार सोहळा आपण त्यांचा आयोजित केलेला आहे. त्यामुळे सर्व नाशिककर या कार्यक्रमासाठी आमंत्रित आहे. सर्वांनी इथे सहभागी व्हावे आणि ज्यांना यामध्ये सक्रिय सहभाग व्हायचा असेल त्यांनी समितीच्या कुठल्याही सदस्याला संपर्क साधावा आणि सर्व नाशिककरांनी या 2 दिवसीय कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यायचा असं आवाहन या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने करतो.
पत्रकार परिषदेसाठी गुणवंत मणियार, विजय भातांब्रेकर, रामेश्वर मालानी, नरेंद्र कुलकर्णी, आशिमा केला, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र नाना फड, कल्पना लोया, कविता देवी, वैभव जोशी, विजय जोशी, प्रभुणे महाराज आणि समितीचे सदस्य यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.